ठरलं तर मग या मालिकेच्या 16 मेच्या भागामध्ये सायली, कल्पना आणि विमल किचनमध्ये खाद्यपदार्थ बनवत असतात. त्यावेळेला कल्पना म्हणते, सायली तुला माहिती आहे का, पूर्णाई आहेत ना ही सांडग्यांची भाजी, सांडगी आधी छानपैकी तेलात खरपूस भाजून घेतात आणि त्यानंतर करतात. त्यावरती सायली म्हणते, आई मी पण अशीच भाजी करते की. यावरती विमल म्हणते, सायलीताई आज तुम्ही भाजी बनवा सांडग्यांची, ती भाजी मी पाहते, मग तुम्ही जसं जसं बनवता ना तशी तशी भाजी मी पण सेम बनवेन. असं म्हणत तिघींच्या गप्पा टप्पा चालू असतात. मग सायली सांडग्यांची भाजी बनवायला लागते आणि विमल आणि कल्पना तिच्याकडून भाजी आता ती कशी बनवते हे पाहत असतात. तोपर्यंत अर्जुन आता खाली येतो. अर्जुन आपल्या ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असतो. तेवढ्यात त्याला आता कुसुमचं बोलणं आठवतं की माझी सायली तुमच्या घरामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेली आहे, तर हे जेव्हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपेल तेव्हा माझ्या सायलीला ते महागात पडणार नाही याची जबाबदारी तुमची. तुमच्या घरच्यांच्यामध्ये अडकल्यामुळे तिला सुखरूप कसं बाहेर काढायचं हे तुम्ही बघा. अर्जुन विचार करतो, म्हणजे सायलींना 2 दिवस कॉन्ट्रॅक्ट मॅरेज राहिलेत हे मला त्यांनी सांगितलं, त्यांना माझ्या मनातलं प्रेम बहुतेक कळलेलं आहे, म्हणूनच ते माझ्याशी इतक्या स्ट्रिक्ट वागत आहेत. काय करू, कसं समजवू त्यांना, असा विचार करत त्याला आता सगळ्या घटना आठवतात आणि तो अस्वस्थ होतो. सायली 2 दिवसांनी जर सोडून गेली तर काय होईल माझं, या विचाराने त्याला खूप अस्वस्थ होत असतं. या संदर्भात सायलीसोबत बोलावं म्हणून तो विचार करतो, आज मी टिफिन घेऊन जात नाही, म्हणजे टिफिन घेऊन सायली येतील आणि मग मला त्यांच्याशी व्यवस्थितपणे बोलता येईल, म्हणून मुद्दाम टिफिन विसरून अर्जुन ऑफिसला निघून जातो. आता ह्या तिघींचं गप्पा टप्पांमध्ये लक्ष असतं, त्यामुळे अर्जुन निघून गेला हे तिघींच्याही लक्षात येत नाही. अर्जुन तीच वेळ साधतो आणि ऑफिसला निघून जातो. तोपर्यंत इकडे रविराज आपल्या पोलीस मित्राला भेटायला निघालेले असतात आणि ते सांगतात, तुला माहिती आहे का तन्वी, अगं नवीन एक इन्स्पेक्टर आहेत ना, ते रुजू झालेत आणि त्यांना मी सांगितलं ना की मला पनवेलमध्येच प्रतिमा आहे असं साधारण इंट्युशन वाटतंय, तर ते मला म्हटले की तुम्हाला वाटतंय ना मग असंच असेल, एक काम करा तुम्ही या, आपण शोध घेऊया. यावरती आता मात्र लगेचच इकडे सुमन म्हणते, बरं झालं भाऊजी, मला खात्री आहे की तुम्ही म्हणताय ना तसंच असणार आहे, प्रतिमा वहिनी आपल्याला ताबडतोब मिळतील. खरं तर मी ज्या वेळेला पहिल्यांदा प्रतिमा वहिनीला पाहिलं ना तेव्हा फक्त तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात, बाकी यांनी आणि तन्वीने माझ्यावरती विश्वासच नाही ठेवला. यावरती आता प्रिया सांगते, हो म्हणजे त्यावेळेला मला वाटलं, पण बाबांचा विश्वास बघता आत्ता मला पटलेलं आहे की खरंच आई आहे आणि ती लवकरात लवकर परत येईल, पण मला आता काळजी वाटते ती बाबांची, म्हणजे इतकी धावपळ करून तुम्ही आजारी पडलात तर, त्यामुळे बाबा तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या तब्येतीला जपा, कारण आईला शोधताना तुम्हाला काही झालं तर ते मी नाही सहन करू शकणार. रविराज म्हणतात, तू काळजी करू नकोस, मी व्यवस्थित आहे. आणि सुमन, ज्या वेळेला मी प्रतिमाला ह्या दोघांच्या समोर आणून उभं करेन ना तेव्हाच या दोघांना आश्चर्याचा जबरदस्त धक्का बसेल, तू बघच आता, मी प्रतिमाला या दोघांच्या समोर आणून उभी करतो. असं म्हणत ते आता पोलीस इन्स्पेक्टरला भेटण्यासाठी रविराज निघून जातात. इकडे प्रिया विचार करते, म्हणजे लोकांना ना वेडाचा झटका येतो हे मला माहिती आहे, पण ह्या किल्लेदारला ना प्रतिमाचा झटका येतो ते काही नाही. जर प्रतिमा ह्या घरात आली ना तर माझं इथलं स्थान धोक्यात येईल, कारण एक आई आपल्या मुलीला चांगलं ओळखू शकते. त्यामुळे प्रतिमा प्रकरण हे मला कायमचं संपवायला पाहिजे, त्याला कायमची पुष्टी लावायला पाहिजे. हे सगळं लपून छपून नागराज ऐकत असतो आणि आता या सगळ्याचा मी वापर करून घेणार आणि या सगळ्याचा तुला कसा अडकवतो बघ. तू मला दादासमोर खाली मान घालायला लावलीस ना, आता या सगळ्याचा वापर करून मी तुला अडकवणार आणि घरात तसंही कुणीच नाहीये, तू एकटीच घरात आहेस ना, त्याचा मी कसा फायदा घेतो ते बघ. असं म्हणत आता इकडे नागराज खूप मोठं जाळं असतो आणि ज्याच्यामध्ये प्रिया स्वतःहून येऊन अडकणार असते. इकडे तोपर्यंत आता मात्र चैतन्य विचार करत असतो, काय करू, साक्षीकडून कसे पुरावे काढू, आणि त्याला सतत सतत महिपतीचा ऐकलेला आवाज, जेलमधून त्यांनी मधुभाऊंचं घेतलेलं नाव हे आठवत असतं आणि तो विचार करत असतो, काहीतरी माहिती आहे मला, ते सगळं समजून घ्यायलाच पाहिजे. आणि साक्षीच्या मोबाईलमध्ये जर खजिना असेल पुराव्यांचा, पण कसा हा खजिना मिळवू, ते पुरावे कसे शोधू, काय करू, ते काही नाही. मला ताबडतोब अर्जुनकडे जायला पाहिजे. अर्जुनला पहिलं महिपतकडे फोन आहे हे सांगायला पाहिजे. ज्या वेळेला मी अर्जुनला महिपतकडे फोन आहे हे सांगीन त्याशिवाय पुढची केस पुढे जाणारच नाही, म्हणून मला ताबडतोब अर्जुनला भेटायला जायला पाहिजे. असा विचार करत तो अर्जुनला भेटायला निघतो. तोपर्यंत इकडे आता विमल, कल्पना आणि सायली यांच्या लक्षात येतं की अर्जुन टिफिन विसरून गेलेला आहे. कल्पना म्हणते, अगं ब्रेकफास्टला पण तो खाली आला नाही आणि टिफिन पण विसरून गेला. सायली विचार करते, आत्ता तरी यांनी जबाबदार व्हायला पाहिजे ना, नेहमीसारखं टिफिन विसरून कसं चालेल, म्हणजे मी नसताना यांना टिफिन घेऊन कोण जाणार, असा विचार करत सायली अस्वस्थ होते. त्यावरती कल्पना म्हणते, तुला कळतंय का विमल, अगं हा टिफिन काही तो चुकून नाही विसरलेला आहे, मला तर वाटतंय हा टिफिन तो मुद्दाम विसरलाय, जेणेकरून सायली तो टिफिन घेऊन आता ऑफिसला जाईल. त्याला सायलीचा विरह सहन होत नसेल ना, म्हणजे दिवसभर विरह नको म्हणून तो टिफिन विसरून गेलाय. यावरती सायली म्हणते, आई तुम्ही एक काम करा ना, आज तुम्ही टिफिन घेऊन जा ना, म्हणजे तुमची आणि त्यांची सुद्धा भेट होईल. यावरती मग मात्र इकडे लगेचच कल्पना म्हणते, नको ग बाई, तुझ्या नवऱ्याला तुला भेटायचं आहे ना, जर तुझ्या नवऱ्याला तुला भेटायचं आहे तर मी कसं काय जाऊ, नको बाबा तूच जा. असं म्हणत आता इकडे कल्पना सायलीलाच टिफिन घेऊन ताबडतोब पाठवते. सायलीला ताबडतोब पाठवल्यावरती मग मात्र आता सायली टिफिन घेते आणि निघते.
सायली निघाल्यावरती तोपर्यंत इकडे आता चैतन्य ताबडतोब अर्जुनला भेटायला जाणार, तितक्यात त्याला साक्षी अडवते. साक्षी अडवते आणि त्याला म्हणते, चैतन्य अरे ऐक ना, मला ना एक महत्वाची काम आहे, म्हणजे तो एक महत्वाचा प्रोजेक्ट होता बघ, त्याच्या संदर्भात मला ना एका वकिलांना भेटायचं आहे, पण त्या लीगल गोष्टी वगैरे कसं असतं ना, मला एकटीला काही बोलता येत नाही, त्यामुळे जर का तू आलास ना तर बरं होईल, प्लीज चल ना माझ्यासोबत, आज मला तुझी खूप गरज आहे. असं म्हणत साक्षी चैतन्याला आपल्यासोबत वकिलांना भेटण्यासाठी येण्याची गळ घालते आणि चैतन्य विचार करतो, अरे देवा, मला तर अर्जुनला भेटायला जायचं होतं, ही काय मध्येच, हिचं काय मध्येच, ही का मला अडकवते या सगळ्यामध्ये, असा विचार करत चैतन्य नाही म्हणणार असतो, पण साक्षीला पुन्हा संशय येईल म्हणून आता चैतन्याला नाही म्हणता येत नाही आणि चैतन्य म्हणतो ठीक आहे. असं म्हणत चैतन्य आता साक्षीसोबत जायला निघतो, पण अर्जुनकडे कधी आणि कसा जाऊ हाच विचार त्याच्या डोक्यामध्ये घोळत असतो. इकडे अर्जुन विचार करत असतो, इतका वेळ झाला सायली अजून मला टिफिन घेऊन का नसतील आल्या, म्हणजे मी तर त्यांची टिफिन आणण्याची वाट पाहतोय, असं असेल का की त्यांच्या लक्षात आलं असेल, की मी टिफिन विसरलोय, तरी पण त्यांनी इग्नोर केलं असेल, कारण 2 दिवसानंतर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपतोय आणि त्यासाठी ते पॅक करत असतील का, काय असेल नक्की. आता इकडे खूपच मोठं टेन्शन अर्जुनला आलेलं असतं. तोपर्यंत आता मात्र नागराज विचार करतो, नाही नाही, हीच वेळ साधायला पाहिजे, याच वेळेला या मुलीला आपल्या जाळ्यामध्ये अडकवायला पाहिजे, असं म्हणत तो आता हा अरविंद पवार वकील, म्हणजे हा असतो महिपतचा वकील, त्याला खोटं खोटं फोनवरती बोलण्याची ऍक्टिंग करत नागराज म्हणतो, हा अरविंद पवार वकील, हा म्हणजे मला तुम्हाला महिपतच्या केसबद्दल बोलायचं होतं, हा त्याच्याबद्दल आपण बोलू शकतो का सविस्तर, असं म्हणत तो आता आपल्या घराच्या बाहेर पडतो, जेणेकरून प्रिया त्याच्या मागोमाग जाईल आणि आता प्रियासाठी हाच ट्रॅप असतो. हा तुमचा आवाज नीट येत नाहीये असं म्हणत आता मुद्दाम नागराज घराबाहेर बोलण्यासाठी जातो. प्रिया विचार करते, या नागोबाला अडकवण्याची ही नामी संधी आहे आणि आता प्रिया त्याच्या ट्रॅपमध्ये अडकत चाललेली असते. प्रिया त्याच्या पाठोपाठ मागे मागे जाते आणि आता तो काय बोलतोय हे ऐकण्यासाठी त्याचा पाठलाग करते. तोपर्यंत सायली टिफिन घेऊन निघते खरी, पण ती विचार करते, मी टिफिन घेऊन सरांसाठी चालले खरी, पण मी हे असं त्यांच्यासोबत त्यांच्याकडे जाणं, त्यांच्यात अडकणं हे खूपच वाढत चाललेलं आहे. म्हणजे आत्ता मी त्यांना भेटायला गेले तर त्यांच्यामधून बाहेर पडणं तर दूर, पण मी जास्त अडकत जाईन. काय करू, मी जाऊ की नको? म्हणजे घरी असताना त्यांना टाळणं मला सोपं असतं, कारण बाकीचे लोक असतात. तिकडे गेल्यावरती मी आणि ते समोरासमोर आल्यावरती त्यांना टाळणं मला शक्य नाही होणार. काय करू, मी टिफिन घेऊन जाऊ की नको जाऊ? त्यांच्यासोबतच्या वर्षभराच्या आठवणी माझ्या जोडलेल्या आहेत आणि सायलीला एका वर्षभरातल्या चांगल्या गोड कटू सगळ्या सगळ्या आठवणी आठवतात. आणि प्रियासाठी म्हणजे प्रियाला अर्जुनने बोललेलं वाक्य आठवतं की मला माझी फक्त बायको रंग लावणार, त्यांनी अर्जुनने घेतलेली सायलीची बाजू, सायलीला दिलेले बायकोचे हक्क, ह्या सगळ्याचा सायली विचार करते आणि एका वर्षभरातल्या आठवणी मला अशा नाही पुसता येणार, मी अजून त्यांच्यात अडकत जाईन, नाही नाही मी घरी जाते, मी नाही टिफिन घेऊन जात, असा विचार करत ती टिफिन न देता घरी जाणार असते. पण दुसऱ्या क्षणाला तिला विचार येतो, मग अर्जुन सर खातील काय, ते कसे काय खातील, उगाच बाहेरचं खातील, आजारी पडतील, नको नको, त्यापेक्षा मी टिफिन घेऊन गेलेली बरी, असं म्हणत सायली मनाचा विचार बदलते. पुन्हा एकदा टिफिन घेऊन ती आता ऑफिसला जायला निघते. इकडे अर्जुन विचार करत असतो, अजून का नाही मिसेस सायली आल्या आणि मला त्यांना कॉल करून हे विचारायलाच पाहिजे की तुम्ही मला टिफिन घेऊन येताय का. आणि तो सायलीला कॉल करतो, पण सायलीचं लक्ष नसतं, फोन सायलेंटवर असतो आणि डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजलेलं असतं, त्यामुळे फोनकडे तिचं लक्ष नसतं. ती टिफिन नेऊ नाही नेऊ याच अगदी पेचामध्ये अडकलेली असते आणि आता फायनली मनाचा ठिय्या करून ते टिफिन घेऊन ती निघते. पण ती रस्त्यात असते, फोन उचलत नसते. अर्जुन पॅनिक होतो आणि तो विचार करतो, सायली फोन नाही उचलत तर नाही, मी घरी फोन लावून बघतो. आणि सायली उचलत नसल्यामुळे तो आता कल्पनाला कॉल लावतो. विमल म्हणते, ताई फोन आला अर्जुन दादांचा. यावरती कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो, सायली कुठे आहे? कल्पना म्हणते, सायली? अरे ती तर मगाशीच बाहेर पडलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, कुठे बाहेर कुठे, माझा टिफिन घेऊन का? यावरती कल्पना म्हणते, टिफिन घेऊन? अरे तू टिफिन विसरलायस का? मला तर वाटतंय सायलीने हे नोटीसच केलं नाही की तू टिफिन विसरलायस. आणि ती ज्या वेळेला घराबाहेर पडली ना तेव्हा तिच्या हातामध्ये टिफिन वगैरे खरंच काही नव्हता. अरे बहुतेक ती विसरले की तू टिफिन नेलायस म्हणून, न नेलेला आहेस म्हणून. यावरती अर्जुन म्हणतो, काय मग सायली गेल्या कुठे? कल्पना म्हणते, मला थोडी सांगून जाणार आहे ती, तुझी बायको आहे ना, तुला सांगून गेली असेल. अर्जुन म्हणतो, मला नाही सांगितलं काय, आणि त्या इकडे पण नाही आलेल्या आहेत, मला वाटलं त्या टिफिन घेऊन येणार असतील म्हणूनच त्यांना मी कॉल केला. कल्पना म्हणते, नाही म्हणजे तुझी बायको बहुतेक विसरलेली दिसते की तू टिफिन घेऊन गेला नाहीस, असं म्हणत ती मुद्दाम अर्जुनला चेष्टा मस्करी करत असते. फोन कट करते आणि विमल आणि कल्पना हसायला लागतात की अर्जुनला कसं काय मूर्ख बनवलं, आणि दोघी जणी एकमेकींकडे पाहत हसतात. आता अर्जुन खूप चिंतेत पडतो, म्हणजे ह्यांनी नोटीस पण नाही केलं की मी टिफिन नेलाय, म्हणजे का ते इतका माझ्याशी रूढ वागत असतील, त्यांना खरंच माझं प्रेम समजलं असेल का, काहीच कळत नाहीये. आणि त्यापेक्षा जास्त मग ह्या गेल्या कुठे? आता अर्जुनला चिंता वाटायला लागते की सायली गेली कुठे, काय कुठे, त्याला काही कळतच नसतं. इकडे नागराजची ऍक्टिंग सुरू होते. नागराज आता टेरेसवरती जायला निघतो. टेरेसवरती जाता जाता तो अरविंद पवार या वकिलांसोबत बोलण्याची ऍक्टिंग करतो आणि हा, तुम्हाला जितके पैसे हवेत ना तितके पैसे तुम्ही सांगा, ते पैसे तुमच्यापर्यंत पोहोचती करण्याची जबाबदारी माझी, पण ना महिपतला काही झालं नाही पाहिजे, महिपत सही सलामत सुटला पाहिजे. बोला किती पैसे लागतील तुम्हाला? काहीही झालं तरी महिपतला सही सलामत सोडवणं ही तुमची जबाबदारी आहे, काहीतरी करा. असं म्हणत तो बोलता बोलता टेरेसवरती जातो. प्रिया त्याच्या मागोमाग टेरेसवर जायला निघते, काय बोलतोय हा नागोबा ते जाणून घेण्यासाठी, आणि नागोबाच्या ट्रॅपमध्ये अडकते. तोपर्यंत अर्जुन अस्वस्थ असतो. कुठे गेला असतील सायली, त्यांना काही झालं नसेल ना, फोन नाही उचलत, मी निघू का पाहायला, असं म्हणत तो बाहेर पडणार. तितक्यात तिथे सायली येते. अर्जुन म्हणतो, सायली अहो काय चाललंय तुमचं, मी तुम्हाला किती कॉल केले, तुम्ही माझे कॉल सुद्धा उचलत नाही आहात. यावरती सायली फोन बघते आणि सॉरी सर, माझा फोन बहुतेक सायलेंटवरती होता. यावरती अर्जुन म्हणतो, अहो मी घरी पण फोन केला होता. सायली म्हणते, सर मी तुम्हाला टिफिनच घेऊन येत होते. यावरती अर्जुन म्हणतो, मी घरी फोन केला होता तर मला मम्माने सांगितलं की तुम्हाला तर आठवण पण नाहीये की माझ्या टिफिनचं, आणि तुम्ही टिफिन घेऊन नाही बाहेर पडलात. यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे मम्माने माझी चेष्टा मस्करी केली असेल. सायली म्हणते, चेष्टा मस्करी केली असेल किंवा पुढच्या वेळेला तुम्ही असं टिफिन विसरून येऊ नये म्हणून त्यांनी तुम्हाला धडा शिकवला असेल. अर्जुन म्हणतो, झालंय काय तुम्हाला, असं का वागताय तुम्ही, नक्की काय झालंय? असं म्हटल्यावर सायली तो विषय टाळते आणि सर तुम्ही पटकन जेवून घ्या असं म्हणत ती अर्जुनला बसायला सांगते, प्लेट वगैरे आणते आणि आता टिफिन वाढायला लागते. आणि सायली सांगते, सर याच्या पुढे ना तुम्ही स्वतःची काळजी स्वतः जरा घेत चला, कारण 2 दिवसच आहेत फक्त आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपायला. असं म्हटल्यावर ती अर्जुनला ठसका लागतो आणि आता सायली त्याची पाठण थोपटते, सर किती घाई करता, तुम्हाला सांगितलंय ना मी इतकी घाई घाई करू नका म्हणून, आता सध्या मी आहे मी बघेन, पण मी गेल्यावरती कोण घेईल तुमची काळजी? यावरती अर्जुन म्हणतो, मग तुम्ही जाऊ नका ना, तुम्ही का जाण्याच्या गोष्टी करताय? मिसेस सायली, खरंच तुम्ही 2 दिवसानंतर मला सोडून जाणार आहात का? असं म्हणत आता अर्जुन खडा सवाल करतो. सायली विषय टाळत म्हणते, सर जेवून घ्या, मी टिफिन आणलेला आहे, तुम्ही पटकन जेवून घ्या. अर्जुन म्हणतो, ऐका ना. सायली म्हणते, नाही तुम्ही पहिले टिफिन खाऊन घ्या, बोलू आपण नंतर. अर्जुन म्हणतो, सांगा ना तुम्ही खरंच 2 दिवसांत मला सोडून चाललायत का? सायली काहीच उत्तर देत नाही. अर्जुन म्हणतो, मी एकटा टिफिन खाणार नाही, तुम्ही खाल्लत का? सायली काहीच बोलत नाही. अर्जुन म्हणतो, मला माहितीये तुम्ही टिफिन नाही खाल्लात, घ्या दुसरी प्लेट तयार करा, कारण जोपर्यंत तुम्ही टिफिन खात नाही तोपर्यंत मी सुद्धा खाणार नाही, आपण दोघांनी एकत्रच खायचं आहे. असं म्हणत अर्जुन पण हट्टाला पेटतो. फायनली सायलीचा नाईलाज होतो आणि आता सायली आपली पण प्लेट आणते. दोघं जण टिफिन खायला बसतात, एकमेकांकडे पाहत असतात, कुणीच काही बोलत नसतं आणि अर्जुन विचार करत असतो, यांना अजूनही माझी तितकीच काळजी आहे. दोघं जण एकमेकांकडे पाहतात, दोघांच्या मनामध्ये एकच विचार असतो, पण ते बोलण्यासाठी दोघं टाळत असतात. आता फायनली टिफिन खाऊन झाल्यावरती सायली सांगत असते, सर आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपायला फक्त 48 तास आहेत आणि पुढे काही विषय निघणार तितक्यात चैतन्य तो, अर्जुन माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे महिपत विरोधात. अरे तुला माहिती आहे का महिपतकडे जेलमध्ये फोन आहे, फोन म्हणजे त्या महिपतचं काय मला कळतच नाहीये.
त्याच्याकडे फोन कसा काय आला आणि तो मधुभाऊंच्या बद्दल काहीतरी सांगत होता. अर्जुन म्हणतो, काय मधुभाऊंच्या बद्दल? पण काय मधुभाऊंच्या बद्दल सांगत होता? यावरती चैतन्य म्हणतो, ते काय मला कळलं नाही, त्यांचा फोन कट झाला, मला पुढे काही बोलता नाही आलं, पण त्याच्याकडे फोन आहे आणि तो महिपत काहीतरी मधुभाऊंबद्दल सांगत होता, इतकं मात्र नक्की. आपल्याला शोध काढायला पाहिजे तो काय सांगत होता आणि फोन कसा काय त्याच्याकडे आला ते. असं म्हणत अर्जुन आता खूप घाबरतो. चैतन्याचं बोलणं ऐकून सायलीला पण धक्का बसतो. आता मधुभाऊंच्या केसमध्ये खूप मोठी लीड मिळाले. या 48 तासामध्ये अर्जुन सायली काय पुरावा शोधून काढणार आणि 48 तासानंतर काय होणार हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे.